नमस्कार, मी केतकी जोशी आणि अर्थातच बातमी आहे निसर्ग चक्रीवादळाची. निसर्गाचं हे संकट आहे, अस्मानी संकट निर्माण झालेलं आहे, पण याला सामना करण्यासाठी आपण सगळेच जण सज्ज आहोत. कोकणामध्ये विशेषतः जास्त सतर्कता बाळगली जाते. आत्ता हळूहळू आता वातावरण बदलायला लागलेलं आहे. अकरा वाजण्याच्या सुमाराला अलिबागला हे वादळ धडकेल असं म्हटलं जातंय, पण आत्ताच रत्नागिरी आणि sindhudurgमध्ये वाऱ्याचा वेग वाढलाय. रत्नागिरीमध्ये हळूहळू आता वातावरणात बदल व्हायला सुरुवात झाली आहे. आज सकाळी अकराच्या सुमाराला हे चक्रीवादळ धडकेल असं म्हटलं जात आहे. अलिबाग किहीम या बीचवर हे निसर्ग चक्रीवादळ धडकणार आहे आणि हा संपूर्ण पट्टा आज ते आता कव्हर करणार आहे चक्रीवादळ. अकरा ते दुपारी एकच्या दरम्यान हे चक्रीवादळ साधारणपणे या भागामध्ये असेल. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाच्या पट्ट्यामुळे हे चक्रीवादळ निर्माण झालंय. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर त्यामुळे सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत. अलिबागला विशेषतः अलिबाग आणि हरिहरेश्वरला या चक्रीवादळामुळे जास्त धोका पोहोचू शकतो, जास्त हानी तिथे होऊ शकते असं म्हटलं जात आहे. त्यामुळे सगळे तिथे सतर्कतेचे प्रयत्न केले जात आहेत. कोणालाही समुद्राच्या समुद्रकिनाऱ्याच्या जवळपास फिरकू दिलं जात नाही. समुद्रकाठच्या गावांना सतर्कतेचे इशारे देण्यात आले आहेत. जे अगदी किनारपट्टी अगदी किनाऱ्यावर राहत आहेत, ज्यांची घरं तिथे आहेत त्यांना सुरक्षित स्थळी सुद्धा हलवण्यात आलेलं आहे. आणि आत्ता आपण थेट जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी अगदी प्रत्येक क्षणाची अपडेट आपल्याला देत आहेत. अलिबागहून आपल्या सोबत असणार आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव आणि मुंबईहून प्रफुल्ल साळुंखे आपल्या सोबत आहेत. आपण आता थेट आधी जाणार आहोत उदयकडे. उदय, अलिबागमध्ये सगळ्यात जास्त धोका पोहोचू शकतो या वादळाचा असं म्हटलं जात आहे. आत्ताच तिथलं वातावरण बदलायला सुरुवात झाली आहे का? पाऊस सुरू झालेला दिसतोय, काय नेमकं आत्ताचं तिथलं वातावरण आहे?
केतकी, वातावरण वातावरणामध्ये हळूहळू बदल जाणवू लागलेले आहेत आणि या निसर्ग चक्रीवादळाचा केंद्रबिंदू जो आहे तो या अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावरती येऊन धडकणार आहे. साधारणतः अकरा ते दुपारी एक दीडच्या दरम्यान हे चक्रीवादळ जे आहे अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावरती येऊन धडकणार आहे. आपण आता अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावरतीच आहोत आणि समुद्र आता कसा हळूहळू उधाणलेला आहे ते आपण दाखवणार आहोत. आपण इथे समोर बघत असाल माझ्या मागे ही लाटा आता उधाणू लागलेल्या आहेत. समोर लाटा एकामागोमाग एक येताना दिसत आहेत, ज्या एकामागोमाग एक मोठ्या लाटा ज्या आहेत त्या आता यायला लागलेल्या आहेत आणि पाऊस जो आहे तो आता काही वेळ थांबलेला आहे. सकाळपासून पावसाची रिपरिप जी आहे ती सुरू होती, मात्र सध्या पाऊस थोडा निवळलेला दिसतो आहे. मात्र वारा जो आहे तो देखील हळूहळू वाढताना दिसत आहे. समोर आपण पाहिलं तर हा अलिबागचा प्रसिद्ध हा कुलाबा किल्ला आहे आणि या कुलाबा किल्ल्याच्या अवतीभोवती देखील नेहमी कोळीवाड्यांच्या कोळ्यांच्या होड्या ज्या आहेत त्या असतात. मात्र आता सुरक्षेच्या कारणास्तव या सर्व होड्यांना आतमध्ये नेऊन ठेवण्यात आलेलं आहे, कारण ह्या चक्रीवादळामध्ये या होड्या हरवू शकतात. त्यामुळे मांडवा जेट्टीवरती सर्व ज्या मुंबई रेवस मांडवा अशा ज्या प्रवास करणाऱ्या ज्या फेरी बोट आहेत त्यांना देखील आतमध्ये नांगर टाकून इथे सुरक्षितरित्या ठेवण्यात आलेलं आहे मांडवा जेट्टीच्या इथे, कारण जिल्हा प्रशासनाने तसे आदेश काढलेले आहेत की समुद्रामध्ये कोणी जाणार नाही. त्यामुळे खोल समुद्रामध्ये जे मासेमारी करण्यासाठी जे मच्छीमार बांधव गेले होते त्यांना देखील समुद्र किनाऱ्यावरती परत आणण्यात आलेलं आहे. आता खोल समुद्रामध्ये तटरक्षक दल आणि त्याचबरोबर नौदल हे सक्रिय आहेत. या निसर्ग चक्रीवादळाचा प्रत्येक हालचालीची माहिती जी आहे ती हवामान विभागाला दिली जात आहे, स्थानिक प्रशासनाला दिली जात आहे आणि त्याचबरोबर आता या खोल समुद्रामध्ये जवळपास एकशे ऐंशी किलोमीटर खोल अरबी समुद्रामध्ये निसर्ग चक्रीवादळ घोंगावते आहे. ते साधारणतः पुढील चार तासांमध्ये या समुद्र किनाऱ्यावरती येऊन धडकण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी इथे सर्व युद्ध पातळीवरती उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. एन डी आर एफ असेल, एस डी आर एफ असेल, स्थानिक प्रशासन असेल, असे सर्वच जण सज्ज झालेले आहेत. अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावरती म्हणजे अलिबागचा हा जो बीच आहे तिथपासून ते किहीम बीच पर्यंत जेवढे रहिवासी या भागामध्ये राहतात, ज्या अनेक कोळीवाडे आहेत, तिथल्या सर्व नागरिकांचे ज्यांचे ज्यांचे कच्ची घरं आहेत त्या सर्वांना शाळांमध्ये आणि त्याचबरोबर कॉलेजमध्ये त्यांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. ज्यांची कॉन्क्रीटची घरं आहेत त्यांना मात्र घरामध्येच राहण्याचा जे आहे सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अलिबागमध्ये पूर्णपणे वीज पुरवठा जो आहे तो खंडित करण्यात आलेला आहे, कारण जेव्हा चक्रीवादळ येतं त्यावेळेला झाडं जशी उन्मळून पडतात तसेच इलेक्ट्रिकचे पोल असतील, टॉवर असतील ते देखील उन्म खाली कोसळण्याची शक्यता असते. त्यामुळे शॉर्ट सर्किट आणि इतर कुठली मोठी दुर्घटना देखील घडण्याची शक्यता असते. त्यामुळे खबरदारीच्या उपाययोजना म्हणून वीज पुरवठा जो आहे तो पूर्णपणे खंडित करण्यात आलेला आहे. चक्रीवादळाचा वेग जो आहे तो साधारणतः शंभर ते एकशे वीस एकशे तीस किलोमीटर प्रति तास असण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठलीही मोठ्या हवेने एखादी वस्तू उडून जाऊ शकेल अशा सर्व वस्तूंना तात्काळ बांधून ठेवण्यात आल्याचे आदेश जे आहेत जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत. जिल्हा प्रशासन असेल, स्थानिक प्रशासन असेल, नौदल, तटरक्षक दल आणि त्याचबरोबर एनडीआरएफच्या अनेक टीम जी आहेत अलिबागपासून सर्व समुद्र किनाऱ्यावरती तैनात करण्यात आलेले आहेत. समुद्र किनाऱ्यावरती सर्वसामान्य नागरिकांना देखील जाण्यासाठी बंदी करण्यात आलेली आहे. आज रायगड जिल्ह्यामध्ये जनता कर्फ्यू लागू करण्यात आलेला आहे.
हम्म
प्रत्येकाने आपापल्या घरामध्येच थांबावं असा सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाकडे देण्यात आलेला आहे.
हम्म अगदी अगदी हे खूप महत्वाचे महत्वाच्या गोष्टी आहेत या, कारण हे संकट आसमानी संकट आहे, निसर्गाचं संकट आहे ज्याला आपण थोपू शकत नाही, पण आपण काळजी तर नक्कीच घेतली पाहिजे.
सध्या
आणि उदय, तू सुद्धा काळजी घे, कारण अलिबागमध्ये तू आहेस आणि जिथे हा चक्रीवादळाचा केंद्रबिंदू आहे. आपण यानंतर जाणार आहोत मुंबईमध्ये. प्रफुल्ल साळुंखे आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, मुंबईला चक्रीवादळ सहसा धडकत नाही, कारण त्याच्या बाजूने जातं, पण सहसा ही वेळ येत नाही की मुंबईला चक्रीवादळाचा सामना करावा लागतोय, पण आता मात्र ही परिस्थिती उद्भवलेली आहे. आम्ही याबद्दल माहिती घेणारच आहोत, पण आता आपण जाणार आहोत दिनेश केळुसकर आमचे प्रतिनिधी मालवणमधून आपल्यासोबत आहेत. दिनेश, वातावरण आता बदलायला लागलंय का? वाऱ्याचा वेग साधारणपणे किती तिथे जाणवतोय? कारण मगाचचं वातावरण आणि आत्ताचं आम्हाला वाऱ्याचा आवाज इथपर्यंत अगदी ऐकू येऊ शकतोय.
बरोबर आहे केतकी, समुद्राला उधाण तर आलेलंच आहे आणि जसं जसं हे वादळ निसर्ग चक्रीवादळ sindhudurg रत्नागिरीतून पुढे पुढे सरकतंय तसा वाऱ्यांचा वेग प्रचंड वाढलेला आहे. मालवण असेल, त्याच्यानंतर वेंगुर्ले असेल, त्याचबरोबर गुहागर असेल, दापोली असेल, मंडणगड असेल, वेळास, ही सगळी किनारपट्टी आता या वादळाच्या कचाट्यामध्ये आहे. आणि मंडणगड दापोलीमध्ये तर ताशी आता एकशे दहा ते एकशे वीस किलोमीटर वेगाने वारे वाहतील असं खुद्द जिल्हाधिकारी लक्ष्मीकांत मिश्रा यांनी सांगितलेलं आहे रत्नागिरीच्या. आणि त्यामुळे सगळ्या लोकांना अलर्ट करण्यात आलेलं आहे. गुहागरमध्ये तर काल सगळ्या मच्छीमार वस्तीने रात्रभर जागून काढलेली किनारपट्टीच्या, मालवणमध्ये पण सगळे रात्रभर जागून काढलेले आहे मच्छीमारांनी. आणि आता तुफान पाऊस सुरू झालेला आहे. पाऊस जोरात येतोय, मध्ये थोडासा उसंत घेतो पण लगेच जोरात येतो आणि वाऱ्यांचा वेग आता इथे sindhudurg मध्ये जवळपास पासष्ट ते सत्तर किलोमीटरच्या वरती आहे. आणि जसं जसं हे वादळ आता पुढे सरकतंय तसं तसं वाऱ्याचा वेग वाढत जातोय आणि पाऊस जोरदार सुरू आहे किनारपट्टीवर. सगळीकडे एन डी आर एफची पथकं तैनात आहेत जरी असली तरी सुद्धा सगळ्या लोकांना म्हणजे आज तर sindhudurg आणि रत्नागिरीमध्ये संचारबंदी जाहीर करण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे कुणीही घराबाहेर पडू नये असं सांगण्यात आलेलं आहे. मच्छीमार तर समुद्रात जातच नाही आहेत, परंतु आता या किनारपट्टीच्या जर मध्ये जर पाणी घुसलं तर काय करायचं याच्यासाठी आता प्रशासन तयारीला लागलेलं आहे. विशेषतः मंडणगड तालुक्यामध्ये वेळास असेल, पाचबंडरी असेल, त्यानंतर बाणकोट असेल, या सगळ्या अनेक घरांमध्ये पाणी गेलेलं आहे वस्त्यांमध्ये असंही आपल्याला समजतंय. आणि त्यामुळे स्थलांतर तिथे केलेलं आहे. हरणेमधल्या, फतेहगडमधल्या जवळपास शंभर कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर गुहागरमध्ये एक हजाराहून जास्ती लोकांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. sindhudurg मध्ये कमी स्थलांतर आहे, केवळ चाळीस ते पंचेचाळीस कुटुंबांचं स्थलांतर आहे. परंतु त्याचबरोबर आता जी परिस्थिती आहे ती आता अतिशय बिघडत चाललेली आहे. दुपारी हे वादळ अलिबागच्या किनाऱ्यावर धडकेल असं जे अंदाज व्यक्त केला जातोय ते मार्गक्रमण करत असताना ते संपूर्ण या दक्षिण कोकणच्या किनारपट्टीला तडाखा देऊन जाताना दिसतंय आपल्याला. आणि त्यामुळे रत्नागिरी असेल, गुहागर, दापोली या सगळीकडच्या किनारपट्टीवर अलर्ट करण्यात आलेला आहे. अनेक गावांमधली वीज काढून टाकण्यात आलेली आहे, कारण वादळामुळे प्रचंड वाऱ्याच्या वेगामुळे विजेचे पोल पडतील आणि त्यामुळे प्रचंड दुसरी हानी होईल, अनेक आपत्तीला तोंड द्यावं लागेल.
हम्म हम्म
ही सगळी खबरदारी घेत आता प्रशासनाने जय्यत तयारी केलेली आहे आणि कुणीही घराबाहेर पडू नये आणि घरातच राहावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे.
अगदी दिनेश, आणि तू सुद्धा काळजी घे, कारण या सगळ्या चक्रीवादळाच्या संकटामध्ये तुम्ही तिथे पाय रोवून उभे आहात आणि म्हणून क्षणोक्षणीचे अपडेट्स आपल्या प्रेक्षकांना आपण देऊ शकतोय. आपण जाणार आता मुंबईमध्ये प्रफुल्ल साळुंखे आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, आपण मगाशी बोलत होतो, सहसा मुंबईला चक्रीवादळाचा सामना करावा लागत नाही, मुसळधार पाऊस, अतिमुसळधार पाऊस हे मुंबईकरांना माहितीचे आहेत, पण आता मात्र काय खास काळजी घेण्यात आलेली आहे या चक्रीवादळाच्या साठी? आणि एरवी असं वातावरण असताना मुंबईत समुद्र किनाऱ्यावर भरपूर गर्दी दिसते मुंबईकरांची, आज मात्र हे चित्र पूर्णपणे वेगळे दिसतंय.
नक्कीच केतकी, आपण जर पाहिलं तर साधारणतः शंभर वर्षानंतर मुंबईच्या किनाऱ्यावर एक चक्रीवादळ येण्याची चिन्ह जी आहेत ते आता दिसू लागली आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या तीन दिवसापासून राज्यामध्ये राज्य प्रशासन असेल, मुंबई महानगरपालिका असेल, या चक्रीवादळाच्या संदर्भात संपूर्ण तयारी करताना आपल्याला दिसते. कारण मुंबईचा जो किनाऱ्याचा भाग आपण ज्याला म्हणू शकतो, बांद्राला मोठी झोपडपट्टी आहे, त्याचबरोबर माहीमला झोपडपट्टी आहे, दादरला आहे आणि त्याचबरोबर आता मी ज्या कुलाब्याला उभा आहे त्या कुलाब्याच्या परिसरात देखील बदवारपेठ सारखी एक मोठी झोपडपट्टी जी आहे ती अगदी समुद्र किनाऱ्याला लागून आहे. त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे आणि इथल्या नागरिकांना देखील सुरक्षित स्थळी जे आहे ते हलवण्यात आलेलं आहे. आता आपण जर गेटवे पाहिलं तर साधारणतः पाण्याची लेवल आपण जर पाहिली तर ही खूप मोठ्या प्रमाणात इथे वर आलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण जेव्हा पावसा पाऊस आणि वाऱ्याचा वेग जेव्हा खूप जास्त असतो तेव्हा लाटांचं प्रमाण जे आहे ते आणि पाण्याची पातळी देखील उंच होते आणि तीच आता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मुंबई गेटवेचा जो परिसर आहे या परिसरामध्ये अनेक मोठ्या ज्या मालवाहू जहाज आहेत त्या या ठिकाणी किनाऱ्यावर लावण्यात आलेल्या आहेत आणि सुरक्षित स्थळी सर्व जी आहे यंत्रणा लावण्यात आली. आणि तू शेवटी जे म्हणाली की मुंबईमध्ये जेव्हा पाऊस असतो आणि पावसाचं वातावरण असतं त्यावेळी खूप मोठी गर्दी जी आहे ती मुंबईच्या किनाऱ्यांवर असते. पण आता सध्या मुंबईमध्ये पूर्णपणे या ठिकाणी किनाऱ्यांवर पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि कोणालाही किनाऱ्याच्या जवळ येऊ दिलं जात नाही आहे.
हम्म.
केतकी
हम्म, हम्म. प्रफुल्ल, वातावरण कसं आहे? कारण की कालपासून पाऊस तर भरपूर पडायला लागला होता, अनेक ठिकाणी पाऊस झालाय मुंबईमध्ये, उपनगरांमध्ये. आता सध्या काय परिस्थिती आहे? पावसाला सुरुवात झाली आहे का मुंबईमध्ये?
केतकी रात रात्री जेव्हा पावसाचं वातावरण, कारण काल दिवसभर ढगाळ वातावरण होतं आणि रात्री साधारणतः आठ साडेआठ वाजेच्या सुमारापासून मुंबईतल्या अनेक भागात या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली. मध्ये मध्ये थांबत पाऊस या ठिकाणी खूप जोरदार पाऊस सुरू होतो आणि त्यानंतर पुन्हा वातावरण निवळलं जातं. आज सकाळपासून जरी आपण पाहिलं तर सकाळी ढगाळ वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं होतं, पण सात वाजेनंतर मुंबईतल्या बहुतांश भागात पावसाला सुरुवात झाली. विशेषतः नवी मुंबई असेल, त्याचबरोबर वडाळा आणि दक्षिण मुंबईचा जो भाग आहे या दक्षिण मुंबईच्या भागामध्ये रिपरिप पाऊस जो आहे तो या ठिकाणी सुरू आहे आणि वाऱ्याचा वेग देखील जो आहे तो आता हळूहळू वाढायला सुरुवात झालेली आहे. केतकी.
धन्यवाद प्रफुल्ल या माहितीबद्दल. आणि प्रत्येक आमचे प्रत्येक प्रतिनिधी या सगळ्या ठिकाणी आहेत आणि तिथून चक्रीवादळाचे, या निसर्ग चक्रीवादळाचे क्षणोक्षणीचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत. पण आता वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त News eighteen Lokmat.